पाच मिनिटं, फक्त पाच मिनिटं थांबा, पण हा व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्ही बाकी सगळे व्हिडिओ बघूच नका. ठीक आहे. बेसिकली हा चॅनल कशासाठी आहे? हा बेसिकली तुमची आर्थिक बाजू चांगली करण्यासाठी आहे आणि तुम्ही फायनान्शियली कसे स्ट्रॉंग व्हाल त्याच्यासाठी आहे. तर आपण बघूया की कोणत्या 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 गोष्टी तुम्ही बघू शकता. ओके, ठीक आहे. I hope तुम्हाला आपली ही स्क्रीन दिसत असेल. तर मी जर स्क्रीन दिसत नसेल तर मी मोठे करतो. ठीक आहे. तर हा channel basically why why do you want to watch, म्हणजे हा चॅनल का तुम्हाला बघितलं पाहिजे, तर तुम्हाला हा का पाहायचा आहे, तर तर तुम्हाला मला सांगायचं आहे, don't have money after working for so many. जर तुमच्याकडे खरोखरच पैशाचे प्रॉब्लेम झाले असतील, जर तुमच्याकडे खरोखरच पैसे तुमच्याकडे जमत नसतील आफ्टर सो मेनी, म्हणजे खूप वर्ष काम करून सुद्धा तुमच्याकडे जर पैसे जमत नसतील, तर हा तुमचा हा चॅनल कामाचा आहे. जर तुमच्याकडे सिंगल इन्कम असेल, ठीक आहे, जर तुमच्या ह्याच्यामध्ये जर तुम्हाला खरोखर तुमच्याकडे एक सिंगल इन्कम असेल आणि तुम्ही लॉट ऑफ कॉम्प्रोमाइज करत असणार तुमच्या लाईफमध्ये, तर हा ह्या चॅनलमधले सगळे व्हिडिओ तुमच्या कामाचे आहेत. तुमच्याकडे खूप खूप जास्त लोन आहे आणि त्या लोनमुळे तुमच्यावरती त्रास होत असेल, तर हा तर तुम्ही हा चॅनलमध्ये बघितला पाहिजे. जर तुमच्याकडे कसले हॅपीनेस, आनंद भेटत नसेल आणि तुम्हाला स्ट्रेस असेल पैशाच्या प्रॉब्लेममुळे आणि तुमच्याकडे तुम्हाला टाइम भेटत नसेल तुमच्या फॅमिलीसाठी, बरंच काही गोष्टी काम करण्यासाठी असेल, पण तुमच्या ह्या कारणामुळे तुमच्याकडे टाइम नसेल, त्यानंतर तुमच्याकडे नो कंट्रोल ओव्हर your, तुमच्या खर्चांवरती तुमचा कंट्रोल नाहीये आणि तुम्हाला भविष्याच्या खर्चांवरती तुम्हाला टेन्शन येत असेल, ठीक आहे. If you do not work, जर तुम्हाला लास्ट मरेसपर्यंत जर तुम्हाला काम करायचं नसेल आणि आणि तुम्हाला ती बोलतात ना नोकरीचा तुम्हाला स्लेव बनायचा नसेल, नोकरीसाठी तुम्हाला कायमचं तुम्हाला कोणाच्या हाताखाली काम करायचं नसेल, ठीक आहे, ह्या चॅनलमध्ये तुम्हाला सगळे व्हिडिओ तुम्हाला मला ह्याच गोष्टी भेटेल, ह्या सगळे प्रॉब्लेम या चॅनलमध्ये तुम्हाला या सॉल्व्ह केले जातील. जर तुम्हाला तुमच्याकडे असे कोणते प्रॉब्लेम नसतील, ठीक आहे, तर कॉंग्रॅच्युलेशन, म्हणजे तुमच्याकडे प्रॉब्लेम नाही, पण पण तुम्हाला काही गोष्टी बनायच्या, what you will get, पण तुम्हाला काय भेटेल, तर तुम्ही जर ह्या चॅनलचे व्हिडिओ बघाल तर तुम्हाला तुम्ही फायनान्शियल फ्रीडम पर्यंत तुम्ही त्या रस्त्याच्या पुढे आसपास जाल आणि तुम्ही फायनान्शियल फ्रीडम झाल्याच्या नंतर तुम्ही अर्ली EarlyRetirement तुम्ही घेऊ शकता. का EarlyRetirement घेतल्याच्या नंतर तुमच्याकडे टाइम फ्रीडम भेटेल, त्यानंतर तुमच्याकडे लोकेशन फ्रीडम भेटेल. आता हे लोकेशन फ्रीडम काय, तुम्ही कुठेही काम करू शकता, ठीक आहे. ते त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला whatever you want to work, तुम्हाला जे तुम्हाला काम करायचं असेल, फॉर एक्झाम्पल तुम्हाला तुमच्या आवडीच्या कामावरती काम करायचं असेल तर तुम्ही काम करू शकता. तर FollowYourPassion, ह्याच्या कारणामुळे तुम्हाला गुड हेल्थ आणि हॅपी रिलेशन्स तुम्हाला एन्जॉय करता येईल. त्यानंतर तुम्ही पैसा कसा ऑटोमेट करू शकता आणि कसे तुम्ही नवीन उत्पन्न प्रत्येक वर्षी आणू शकता, मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम. आणि ह्या कारणामुळे तुम्हाला पीस ऑफ माइंड. तर मित्रांनो, मी तुम्हाला खरं सांगतोय की purpose of this channel is to solve all your financial problem. ह्या चॅनलचा एकच उद्देश आहे की तुमचे सगळे फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जातील आणि जो तुम्हाला फायनान्शियल फ्रीडमच्या रस्त्यापर्यंत घेऊन जाईल आणि जेणेकरून तुम्ही तुम्हाला जे आवड आवडतं ते तुम्ही करू शकता. तर ह्या कारण मी पाच मिनिटं पण घेतलेलं नाहीयेत, पण मी तुम्हाला खरं सांगतोय, जर तुम्हाला, कारण की ह्या चॅनलमध्ये तुम्हाला काही दुसरं काही दिसणार नाहीये. एक तर तुम्हाला फायनान्शियली तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आणि ह्या चॅनलमध्ये मी फक्त हेच व्हिडिओ पाठा टाकणार आहे. तर जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला फायनान्शियल तुमची बाजू चांगली करायची असेल तरच तुम्ही पुढचे व्हिडिओ बघू शकता, नाहीतर बाकीचे व्हिडिओ तुम्हाला मजा येणार नाही. तर thank you very much. माझं नाव वल्लभ बोथरे आणि मी एक फायनान्शियल प्रोफेशनल आहे. त्या त्याच्या व्यतिरिक्त मी इंजिनियर आणि ऑथर पण आहे. माझे दोन दोन पुस्तकांचा मी ऑथर आहे जे अमेझॉनवरती अवेलेबल आहे. तर माझा मिशन आहे की प्रत्येक महाराष्ट्र लोकांना मदत करणे आणि ते त्यांच्या लाईफमध्ये जेवढ्या जेवढ्या लवकर फायनान्शियल फ्रीडम होतील, so that they can EarlyRetirement घेतील आणि ते so that they can follow their passion. ठीक आहे, आणि हाच माझा मिशन आहे. आणि मी मला I want की प्रत्येक महाराष्ट्रीयन आपल्या लाईफमध्ये फायनान्शियल फ्रीडम झाला पाहिजे, जेणेकरून आपला महाराष्ट्र हा भारताचा नंबर वन स्टेट झाला पाहिजे फायनान्शियल लिटरेटमध्ये. तर हे तर thank you very much for watching this video आणि I hope जर तुम्हाला हे चांगलं वाटत असेल तर तुम्ही बाकीच्या व्हिडिओ बघू शकता. तर thank you very much for watching this video.